31 डिसेंबरला जर आचऱ्यात येत असाल तर फक्त बीचवर यावा, काय विषय नाही. पण 31 डिसेंबर नंतर किंवा अगोदर जर तुम्ही आचरे गाव जर फिरूक येतास ना, तर तुमच्याकडे खूप अशी ठिकाणं असत जी तुम्ही बघू शकतास. ऐतिहासिक आपलं रामेश्वर मंदिर असा, त्याच्यानंतर नागझरी तळी असा, त्याच्यानंतर हिरलेवाडची एक तळी असा, असे बरेचसे स्पॉट असत जे तुम्ही बघू शकतास आचऱ्यात दिल्याच्या नंतर. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 31st निमित्त झालेली गर्दी बघणार असत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर असे माझे आचरा गावी आहे. जेवढी मे महिन्यात गर्दी नाही झाली ना, तेवढी आता गर्दी आमका बघूक मिळता. आणि पार्किंग तर तुमका दाखवतोय मी किती फुल असा ती, त्याच्यावर तुम्ही अंदाज बांधा, कारण ट्रॅफिक जाम सुद्धा मागाशी झालेला आणि बरेचसे पर्यटक आज 31च्या निमित्तान आज समुद्रकिनारी इलेले असत. आज शनिवार असा आणि उद्या रविवार असा, कदाचित ही गर्दी तुमका रविवारी संध्याकाळी क्वचित बघू मिळत. म्हणून म्हटलं आज जी गर्दी असा ती गर्दी तुमच्यापर्यंत पोहोचवायची. एक टेन्शन फ्री तुमका जागा हवी असत ना, तर आचऱ्यातल्या बीचला तुम्ही नक्की भेट द्यावा. सुंदर, स्वच्छ, क्लीन आणि जवळपास सगळ्यात लांब समुद्र किनारा म्हणून ह्या आचरे समुद्र किनाऱ्याची ओळख असा. येऊन गेला असाल तर कमेंट करून सांगा आणि हो व्हिडिओ तुम्ही खयसून बघतास तो पण कमेंट करून नक्की सांगा. चला पटापट आता पार्किंग पासून सुरुवात करूया. आता हळूहळू जाऊया बीच वरती. या पार्किंग भरलेला दिसता बघा, एकदम पॅक. आणि हय हय काय परिस्थिती आहे ती बघा. हे बघा, हय ट्रॅफिक जाम झाला जस्ट. ही पार्किंग आणि इकडे ट्रॅफिक जाम. आता मी गाडी घेऊन कसं कसं येईलय तो माझं माका माहिती आहे. लक्झरी एक लागल्या त्याच्यामुळे. आणि हो मित्र इलो मालवणसून, म्हणजे त्याची गाडी असत आणि खास पर्यटकांना घेऊन इलो. आणि सध्याची मालवणची जरा परिस्थिती सांग.
बेकार परिस्थिती आहे सध्या मालवणात. 31 तारीखपर्यंत न आल्यास बरं आहे.
<laughs> आणि साधारण देव मालवण स्टँड वरसून देवबागातसून जाऊन एक किती वेळ लागत?
जवळजवळ 3 ते 4 तास, एरवी लागतो अर्धा तास.
तर सध्याची ही परिस्थिती आहे बघा काय आहे ती.
1 तारीख पर्यंत रूम पण नाही.
फुल फुल सगळा फुल असो, टोटल सगळा फुल. इकडनं ना रॅम्पवरनं वरती आल्यावर हय केळसकरांचा एक स्टॉल आहे, इकडे भजी वगैरे सगळं मिळतं. आणि इकडे एक ह्या हसी सेल म्हणून, आणि हय आपला वहिनी कुमटेकर वहिनींचा जनरल स्टोअर असं हय, काय ना काय आपला बारीक सारीक चालू असता हय, यांच्याकडे कधी येवा. आणि त्याच्यानंतर टिक्याचा हय दुकान आहे टिक्याचा. ए ह्याची मजा ना ह्याची. हा.
वयात
ए याची मजा काय खेळायचं आणि परत इकूक ठेवायचे.
वयात असला खेळणार. धर धर आता धर. अरे धर बघतो.
कंटाळलो तो, कंटाळलो तो. बघता तुझ्या हो माणूस कसून तरी एगळो येलो हा. तो बघ. टिको, टिक्याची सामग्री.
लाडू नाही आणलं याचे पिठाचे.
त्याच्यानंतर होय ना सारंगांची इकडे चुलीवरची भजी स्पेशल, चाय आणि भजी, कांदा भजी. काकी कांदा भजी काढता, हे काका असत उभे स्पेशल. त्याच्यानंतर आहे मंदार खोबरेकर यांचं इकडे गुळाच्या चहाचा स्टॉल आहे. आणि काय काय आहे तुमच्याकडे? वडापाव, भजी. भजी नाही हं? कसली? फक्त ओनली बटाटा आणि वडापाव. आणि या चाय चालू हा, चाय म्हणजे गुळाची चाय चालू हा. वा, स्पेशल गुळाची चहा मिळते हा इकडे. इकडे जगू काकांचा एक स्टॉल आहे इकडे. <laughs> भेळपुरी, पाणीपुरी आणि काय काय? अरे सांग ना, तू सांग ना, आमका वाचक नाही ना तू. हा, आणि भेळपुरी गावता, रगडापुरी गावता, दहीपुरी गावता, झोपपुरी गावना ना, होय ना? जगू काकांचा इकडे स्टॉल आहे स्नॅक्सचा. आता आपण मालडकरांच्या स्नॅक्स सेंटरकडे आलोय. इकडे दाबेली बनवतात, इकडे पुरी, शेवपुरी, पाणीपुरी वगैरे सगळं मिळतं इकडे. आणि चांगल्या प्रतीचा, उच्च प्रतीचा आणि टेस्टी सगळे स्नॅक्स इकडे मिळतात. तर इलास तर हय पण यावा. हे मालडकर काका, रवीना असा आणि काकी असा. आता बघा, ही इकडनं ना तुम्ही खाली येताला थंयसून, आणि ह्यो ह्या बाजूची जर अशी बाजू जर बघितलास तर संपूर्ण लांबपर्यंत, म्हणजे इकडनं तुम्ही तळाशीलच्या एंड पर्यंत, म्हणजे तळाशीलच्या सीफेस पर्यंत जाऊ शकतास त्याचं ह्या पॉईंटवरनं. आता हे लाईट हाऊस आणि लाईट हाऊसच्या इकडनं जर 0 पॉईंट जर पकडलं तर साधारण 13-14 किलोमीटरहून तुम्ही नॉनस्टॉप तिकडे चालत जाऊ शकता तळाशील पर्यंत. आणि ही आचरा बीचवरची आजची गर्दी, बरेचसे पर्यटक इलेले असतात, कारण हॉलिडे असा, अगदी लागाना सुट्टी येल्यामुळे ना बऱ्याच जणांका वेळ पण मिळालो असा. आणि एक एक शांततेचं ठिकाण म्हणून जर तुम्ही येत असाल तर आचरा समुद्रकिनारी नक्की यावा. आता आम्ही ना बाबलांच्या हॉटेलला दिलो आणि काय काय घेतलं? वडापाव. तुका वडो काय वडापाव?
तीन वडापाव आणि भजी, कांदा भजी.
हा, आणि भजी आणि 4 पॅटीस.
काय हा चार पेटे काय लगीन हा माझा.
लग्न का चहा पेटी?
आम्ही वडापाव घेतो 3. मी, प्रसाद आणि चैतो. चैतो खंय गेलो?
तो काय माहिती.
हा, चैतो गाडी लावून गेलो येता. चला आता आमचे वडे येईल. हो तर अवागलोच, अवागलो म्हणजे भुक्यालो हा. 50 रुपये घेतले हा?
नको तुका.
ते 50 द्यायचे हा.
50 ना, आता तू 100 दे याच्या आधी. <laughs> बाबल किती झाले? 100 100 किती वडे खाल्या माहिती आहे? 4 वडे खाल्या.
घ्या परत.
या काय तू घेतलं?
याचा काय चाललं आता बघा. राकस आता राकस.
<laughs> पोटात चावताला बघितलं. चला, हे चाललास, थांबलाच नाही हा? अरे थांबलाच नाही हो. कशा?
गर्दीत गावाच्या नाही आता.
हा, खंय जाऊचा आणि खंय जाऊचा? खंय आता? खंय लग्न कोणच्या?
ते सांग, आज गर्दी किती होती सांग.
आज गर्दी लय भरपूर होती.
जाम. अरे मग थांबा गोया होता अजून, थांबा गोया होता.
पर्यटक भरपूर.
हा, त्याकडची पोरगी सगळी खेळतात बघा हे. हो, काय खेळता? कबड्डी. पेटा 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 का? धर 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 का धर धरल्या. आम्ही आता एकदम किनाऱ्यावरती इलो बघा आणि सगळे होमगार्ड वगैरे कामाक लागले आहेत. बरीचशी खूप गर्दी आहे यंदा तर, म्हणजे बेकार गर्दी. मे महिन्यात पण एवढी नसता, याच्यापेक्षा कमी असता, पण यंदा खूपच हा. आणि ते बघा आंघोळ करतात ते बघा. त्या सगळ्यांका आता टाईम झालो हा. त्यामुळे आता बाहेर काढण्याचं काम ते होमगार्ड करतात, पण ऐकणार नाहीत लोक. तिकडे ना ट्रॉलर बाहेर जाता बघा दर्यात आणि आपले जे फिशिंगवाले आहेत ना बोटी, छोटे बोटीवाले, ते पण आता समुद्रात गेले. जवळच होतं हे. ते जवळच गावात असताना त्याच्यामुळे जवळच राहुले.
अरे 18 वाजत बांगडो गावता.
मग हे हय काय करतो?
ते एका गेले असं सरबोटे.
ट्रॉलर बाहेर जाता बघ, मस्त वाटतं.
काल वाडक्यात गावलो 18 वाजता बांगडो. माका बोलव होतो वाडको. पेटी आधी बघ, म्हणजे पेटी कशी भरतात ती.
हो बघा, आता तो ट्रॉलर बाहेर पडला.
बोला, हा बोला बोला.
आणि आपले मित्र होमगार्डवाले चतुर ह्यो होमगार्डच असा आणि सगळ्यांका आता अलर्ट करता, कारण 6 नंतर ना इकडे आतमध्ये पाण्यात जास्त पाण्यात उतरूक देत नाही, सगळ्यांका वर काढलं जाता. आपली चोख कामगिरी बजावताना इकडे ह्यो असा, त्या बाजूक पण आपले होमगार्ड मित्र असा जे ती साईड सांभाळतात. आमडूलचो मित्र असा फोटो काढता पोरग्यांचे असं आणि मजा करूक मिळता. ही एक मोठी गोष्ट असता, आपल्या बीचवर येऊन मजा करूक मिळता पोरग्यांकाने.
हेका हेका घे जा तू. तू रंग.
वरती बघ. तो आपले लाईफ गार्ड असत ना, त्यांका टॉवर दिलेलो होतो. बरेचशा म्हणजे येळेचे जर व्हिडिओ करू झाले तर मी त्या टॉवरवर तुमका एक व्ह्यू चांगलं दाखवते कायम. आता मी जातो टॉवरवर, जाऊया. येता चैत्या, चैतू येता, तेका घेऊन जातो टॉवरवर. नाही नाही, तेका नको, तेका नको. टॉवरवरनं भारी वाटतं बघा. ह्यो शॉट मी चैत्याच्या मोबाईलला शूट केलाय. स्टेबिलिटी भारी आहे, मस्त वाटतं बघा. बरीचशी जण आता गेली, खूप जण, बट भारी वाटतं बघा. मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण आचरा बीच सुंदर, आम्ही अभिमानाने सांगतो की सुंदर बीच असा, असा सुंदरच. आता सगळ्या पर्यटकांनी किंवा इथल्या ग्रामस्थांनी त्या स्वच्छ ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू असा. आपण बऱ्याच वेळा सांगितलं की ह्या जर बीच मध्ये तुम्ही चालू केला त्या झिरो पॉईंट पासून तळाशीलच्या नस्तापर्यंत तुम्ही अनकट मध्ये जाऊ शकतास. म्हणजे जे वॉकिंगला वगैरे जातात ना, ते अजूनपर्यंत आमचे बऱ्यापैकी ते जातात सकाळीच किंवा संध्याकाळी पण जाणारे असतात. त्या 31च्या निमित्तानं बीचवरती झालेली गर्दी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. आचरे गावात असे अनेक स्पॉट असत जे तुम्ही येऊन अनुभवू शकतास. बरेचसे स्पॉट आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवलेले असत. फक्त बीच पर्यटनासाठी मर्यादित न राहता आपला 1200 वर्ष जुनं रामेश्वर मंदिर असा, त्याच्यानंतर नागझरी तळी असा, हिरलेवाडीतली तळी असा, त्याच्यानंतर आचरा पारवरना होणारो सूर्यास्ताचो नजारो तो पण एक नंबर बघण्यासारखो असता. तो ते अनुभव घेणं ते एक वेगळीच अनुभूती त्या गोष्टीतून मिळता. त्याच्यानंतर डोंगरेवाडीत एक असं लोकेशन आहे, ते एका नजरेत ना सगळी शेती, भात शेती जी आहे ना, ती एकदम जबरदस्त वाटतं ना, बापरे. त्याच्यानंतर इकडचे आचऱ्यातले गुरुवार आणि रविवार भरणारो बाजार, ह्यो पण एक पर्यटनाचाच भाग असा. कारण बाजार वगैरे असं हे गोष्टी, जे गोष्टी इतर वेळी नाही मिळत त्या गोष्टी बाजारात मिळतात. आणि आत्ताचे बाजार असत ते बऱ्यापैकी भरतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघत येईलाच. आचऱ्याची गावपळण म्हणा, डाळपसरी म्हणा, हे गोष्टी सुद्धा एक पर्यटनाचा भाग आणि ते गोष्टी इकडे येऊन प्रत्यक्ष अनुभवण्याची मजा आहे ना, ती वेगळीच असता. आमका अभिमान असा की आम्ही गावात राहून हे गोष्टी अनुभवतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 31च्या निमित्ताने झालेली आचरा बीचवरती गजबज आपण पाहिलीत. व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. या टेकचं क्रेडिट आहे ते चैतूला आहे, चैतूने शूट केलंय. Thank you.